खूप लोक तर असे आहेत की जे स्टॉक कुठल्याही स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करता किंवा कुठलाही स्टॉक जर घेता तर खूप जास्त प्रमाणात लोक फक्त आणि फक्त न्यूज बेस जे काही पण असे स्टॉक्स असतील त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता किंवा त्याच्यामध्ये ट्रेड ट्रेड करता. म्हणजे आतापर्यंत मी असं बघितलं की कोणीतरी मित्राने यार हां त्याने सांगितलं चांगला स्टॉक असेल तो मी विकत घेऊन घेतो, केशव बोलला चांगला स्टॉक असेल मी विकत घेऊन घेतो, किंवा न्यूजमध्ये अरे त्या न्यूजमध्ये सांगितलं आणि चांगला स्टॉक असेल तर मी घेऊन घेतो. म्हणजे दुसऱ्या कोणीतरी व्यक्तीने सांगितलं किंवा कुठेतरी न्यूजमध्ये पाहिलं आणि लोक त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून देतात किंवा तो स्टॉक विकत घेऊन घेतात आणि त्यांना त्याबद्दल काहीच माहिती नसतं त्या स्टॉकबद्दल की तो स्टॉक कसा परफॉर्म करतोय किंवा काय त्या स्टॉकमध्ये चाललं आहे वगैरे काहीही त्यांना कळत नाही. जर तुम्हाला खरंच इथे कुठलाही स्टॉक जर तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल आणि तुम्हाला जर वाटलं की हा मला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे किंवा हा तो व्यक्ती बोलला पण मी माझं स्वतःचं एक Fundamental Analysis करून मगच मी त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करेल. म्हणजे जो कोणी पण न्यूज बेस ट्रेड करतं त्याच्यापेक्षा जर ज्याला खरंच प्रॉफिट करून घ्यायचं असेल तो स्वतःचं Fundamental Analysis करतो आणि तो त्या ट्रेडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. नमस्कार, मी Keshav Padvi आपलं या चॅनलवर स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण बघून घेतोय Fundamental Analysis कसं करायचं. सगळ्यात पहिले तर डिस्क्लेमर देतो, आता या व्हिडिओमध्ये ज्या काही पण कंपनीचं ज्या काही पण स्टॉकचं आपण Fundamental Analysis करणार आहे किंवा आपण जे पण स्टॉक बघणार आहे कुठल्याही प्रकारची बाय किंवा सेलची रिकमेंडेशन नाही आहे. मी कोणालाही तो स्टॉक विकत घ्यायला किंवा विकायला सांगत नाही आहे. हे फक्त आणि फक्त एज्युकेशन म्हणून तुम्ही Fundamental Analysis कसं करायला पाहिजे हे बघण्यासाठीच आपण फक्त दोन चार काय कुठलेही जर कंपनीचे स्टॉक असतील त्यांचं फंडामेंटल बेसिक Analysis आपण करणार आहे. खूप जास्त डिटेलमध्ये तुम्हाला खूप जास्त नॉलेज असणं त्या बाबतीची गरजेचे नाही आहे. तर त्या फंडामेंटल ॲनालिसिससाठी आपण बघणार आहे ही जी वेबसाईट मी तुम्हाला सांगितली, कालचा जर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ज्यामध्ये आपण स्विंग ट्रेडिंगची सुरुवात कशी करायची हे आपण बघून घेतलं, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली स्क्रीनर ही एक वेबसाईट, स्क्रीनर डॉट इन ती वेबसाईट आहे. या वेबसाईटचा वापर करून आपण जे आहे Fundamental Analysis करणार आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता चला लगेच सुरू करूया. तर आपण सगळ्यात पहिले काय करूया की सगळ्यात पहिले तर आपण एक कुठल्या तरी कंपनीचं फंडामेंटल आपल्याला Analysis करायचं आहे. त्याच्यासाठी आपण इथे एक्झाम्पलसाठी रिलायन्स घेऊन घेऊ, सगळ्यात मोठी कंपनी, काय प्रॉब्लेम नाही. आपल्याला एक्झाम्पल म्हणून एज्युकेशन पर्पज म्हणून आपण घेतोय, याच्यामध्ये काय आपण बाय जाऊन लगेच बाय करणारे किंवा सेल करणारे असं काहीच नाही. आपल्याला फक्त शिकायचं आहे आणि शिकत असताना कोणकोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत त्या मी तुम्हाला इथे सांगून देतो. सगळ्यात पहिली गोष्ट काय बघणार, सगळ्यात पहिले आपल्याला इथे वरती दिसत असेल किंवा तुम्ही जर खाली जरी आलात असा स्क्रोल जरी केलात तर स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला यायचं आहे क्वार्टरली रिझल्टमध्ये. ठीक आहे, क्वार्टरली रिझल्टमध्ये आलात. क्वार्टरली रिझल्टमध्ये आल्यानंतर आता तुम्हाला इथे सगळ्यात पहिली जी गोष्ट बघायची आहे सेल्स बघायची आहे. सेल्समध्ये आपल्याला काय बघायचं आहे, सेल्समध्ये आपल्याला बघायचं आहे की यांचे जे सेल्स आहे ते सेल्स नेहमीच असे वाढत्या क्रमाने असलं पाहिजे. वाढत्या क्रमाने म्हणजे काय की समजा आता इथे जर दोनशे एकतीस करोडचा प्रॉफिट, आता हे दोनशे दोन लाख एकतीस हजार करोड ते एवढं मोठं येते, पण आपण एक्झाम्पल घेऊया, दोनशे एकतीस करोडचा सेल त्यांनी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये केला आहे. मग डिसेंबरमध्ये काय केला दोनशे एकोणचाळीस, म्हणजे आठ करोड जे आहे ते आठ करोड त्यांचे वाढलेत. मग इथे दोनशे एकसष्ट, इथे दोनशे त्रेचाळीस, इथे दोनशे चोपन्न. मग काय झालं, दोनशे एकसष्ट त्यांचा हायेस्ट सेल्स होते, पण त्यानंतर जूनमध्ये कमी झाला आणि परत सप्टेंबरमध्ये थोडासा वाढला आहे. आता जूनमध्ये काहीतरी रिझन असेल, काहीतरी कमी जास्त झालं असेल म्हणून त्यांचे सेल्स जे आहेत ते कमी झाले. आपला रूल काय आहे बघा, फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये आपला पहिला रूल आहे की हे जी ग्रोथ आहे ही ग्रोथ वाढलीच पाहिजे. ही अशी मध्ये ठाप खाली गेली आणि वर आली हे चालणारच नाही. म्हणजे इथे दोनशे सात आहे, मग इथे दोनशे ऐंशी झालं, मग इथे परत दोनशे पंचवीस, मग इथे कुठेतरी दोनशे एकतीस, मग इथे दोनशे वीस होऊन गेलं. मग हे असे कमी जास्त वगैरे असं नाही पाहिजे. एक लाईनमध्ये बरोबर असं दोनशे एकतीस, मग दोनशे चाळीस, मग दोनशे पन्नास असं वाढत गेलं पाहिजे. ते जर कमी जास्त होत असेल किंवा समजा आता जसं इथे दोनशे एकसष्ट झालं, मग दोनशे त्रेचाळीस झालं, असं जर होत असेल तर मग तसं आपल्याला नाही पाहिजे, बरोबर. मग आता समजा मी या स्टॉकमध्ये ट्रेल करेल का, तर मी नाही करणार, का बाबा माझा जो फंडामेंटलचा रूल आहे त्या रूलमध्ये मला हा स्टॉक बसत नाही, मग याला सोडून द्यायचं, बरोबर. पण आता एक्झाम्पल म्हणून आपण घेतोय तर आपण एक्झाम्पल असं घेऊया की दोनशे एकसष्ट इथे दोनशे एकसष्ट करोडचा प्रॉफिट झाला, मग इथे दोनशे सत्तर झाला एक्झाम्पल घेऊया, आणि इथे झाला दोनशे ऐंशी. म्हणजे आपल्याला काय दिसलं की बाबा ही कंपनी प्रॉफिटमध्ये आहे. मग पहिला जो आपला रूल आहे सेल्स, जे आपल्याला बघायचे आहेत की ज्याच्यामध्ये त्याची ग्रोथ जी आहे ती कंपनीची सुरू आहे, ठीक आहे, पहिला बघितलं. दुसरं त्याच्यानंतर आपल्याला काय बघायचं आहे, ऑपरेटिंग प्रॉफिट जो आहे तो त्यांचा वाढतोय का, तो पण आपण बघितला की बाबा हा इथेपर्यंत जसं इथपर्यंत त्यांचं सगळ्यात जास्त सेल्स झाले होते तिथपर्यंत त्यांचा वाढला, पण आता इथे हा कमी झाला. मग आपण इथे पण घेऊया, हा पण सेम वाढत्या क्रमानेच असला पाहिजे की बाबा वाढतच असला पाहिजे. आजचा जो मागचा शेवटचा जो क्वार्टरली रिझल्ट आहे तो सगळ्यात जास्त जर असेल, म्हणजे समजा इथे दोनशे एकसष्ट, दोनशे सत्तर आणि दोनशे ऐंशी झाला, म्हणजे आत्तापर्यंतचा सगळ्यात जास्त मोठे सेल्स त्यांनी केलेत किंवा जास्त प्रॉफिट त्यांनी केलं हे आपल्याला ह्या या क्वार्टरमध्ये आपल्याला दिसून जातं. ठीक आहे, ते बघितलं. त्यानंतर नेक्स्ट काय बघायचं आहे, O P M, operating margin. ठीक आहे, आता इथे आपल्याला काय बघायचं आहे की इथे जो हे जे पर्सेंटेज आहेत हे पर्सेंटेज बघा, इथे आता अठरा पर्सेंट आहे, सतरा आहे, मग परत अठरा झालं, मग परत अठरा झालं. तर इथे या पर्सेंटेजमध्ये एक तर अठरा आहे आणि मग जून जून जो क्वार्टरली रिझल्ट आला त्याच्यामध्ये अठरा टक्के, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. सप्टेंबरमध्ये पण अठरा टक्के तरीही चालेल, काय प्रॉब्लेम नाही. हा खूप जास्त अठराच्या सोळा नको होऊन जायला, म्हणजे ऑपरेटिंग जो मार्जिन आहे त्यांचा तो तो जो मार्जिन म्हणजे तो जो आहे पर्सेंट तो तेवढाच असेल तर चालेल, ठीक आहे, त्याला काय प्रॉब्लेम नाही. पण इथे कसं आहे, बरोबर आहे, सोळा अठरा जो आहे तो अठराच आहे, इथे पण अठरा टक्के, याला पण आपण ग्राह्य धरू शकतो, याला आपण आपल्या रूलमध्ये हा बसतोय असं आपण याला फिक्स करू शकतो. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट काय बघूया, नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे प्रॉफिट बिफोर टॅक्स किंवा नेट प्रॉफिट जरी तुम्ही डायरेक्ट बघितलं तरी चालेल. ठीक आहे, आता प्रॉफिट प्रॉफिट बिफोर टॅक्स जे आहे ते जरी तुम्ही इथे बघितलं ते पण तुम्हाला इथे वाढताना दिसेल. आता हे इथे आता कमी जास्त आहे, पण जसं मी सांगितलं कळलं तुम्हाला, आलं लक्षात काय करायचं आहे. एकोणतीस आहे, सदतीस झालं, इथे मग ते चाळीस पंचेचाळीस पन्नास व्हायला पाहिजे होतं, काय झालं एकोणतीस झालं. मग या स्टॉकमध्ये आपण पुढे जाऊन पुढची प्रोसेस करू का? नाही करणार, कारण हा आपल्या रूलमध्ये बसत नाही. बरोबर, आपला रूल काय आहे, रॉकेट बनला पाहिजे तरच आम्ही तिथे जाणार, अदरवाईज आम्ही तिथे जाणारच नाही, सोडून देणार आम्ही तो विषय. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर सेम परत प्रॉफिट अँड लॉसमध्ये खाली येऊ. आता इथे तुम्हाला दिसेल प्रॉफिट अँड लॉसमध्ये पण क्वार्टरली रिझल्ट होते, इथे प्रॉफिट अँड लॉसमध्ये तुमच्याकडे इयरली रिझल्ट आहे की मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी वगैरे असं. मग त्याची पण त्याच्या पण सगळ्या सेम गोष्टी, सेल्स ग्रोथ बघायची की बाबा दोन हजार तेवीसमध्ये किती प्रॉफिट होता, चोवीसमध्ये किती होता, पंचवीसमध्ये किती होता, आत्ता किती आहे. तर इथे जर इयरली जर तुम्ही बघितलं तर इयरली त्याची ग्रोथ होताना दिसते बघा. इथे आठशे शहात्तर आहे, मग आठशे नव्याण्णव झालं, मग नऊशे बासष्ट दोन हजार पंचवीसमध्ये मार्च म्हणजे आता, आणि आता हे दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो आता जो चालू आहे चालू वर्ष त्याच्यामध्ये ऑलरेडी नऊशे नव्याण्णव त्यांनी केलेत. म्हणजे इथून पण अजून पुढे तो अजून तर आता किती नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च म्हणजे चार महिने तो ऑल शंभर टक्के हे एक हजारच्या वरती जाऊ शकतं. ठीक आहे, कारण त्यांचं आता जेवढे म्हणजे ऑलरेडी एक हजारचा आसपास येऊन गेलं आहे तर मग ते होईलच त्याच्या पुढे पण त्यांचे सेल्स वगैरे जे आहे ते होतीलच चार महिन्यामध्ये, बरोबर, तर ते वाढणारच आहे. आणि हे मग काय झालं, हे आपल्या रूलमध्ये बसलं बघा की बरोबर आठशे नव्याण्णव नऊशे बासष्ट म्हणजे वाढत सेल्स जे आहे त्याचे वाढत चालले. त्यानंतर परत सेम ऑपरेटिंग प्रॉफिट बघा, ओ पी एम बघा. त्यानंतर सेम जसं आपण प्रॉफिट बिफोर टॅक्स बघितलं ते पण त्याची पण ग्रोथ होताना बघा इथे दिसते एकशे चार, एकशे सहा, परत एकशे चोवीस, म्हणजे तो प्रॉफिट पण जो आहे तो त्यांचा वाढत चालला आहे एक लाख चोवीस हजार. आता हे जे आहे हे करोड करोडमध्ये नंबर आहे हा एक लाख चोवीस हजार सोळा करोड असं येते, पण आपण सिम्पल व्हावं म्हणून एकशे चोवीस, एकशे सहा वगैरे असं मी बोलतोय. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या. त्यानंतर इथे बघा आता कंपाऊंडिंग सेल्स जे आहेत ते बेसिक इथे थोडंसं बघून घ्यायचं. सेल्स त्यांचे वाढत आहेत, म्हणजे सेल्स ग्रोथ जी आहे त्यांची ती टेन पर्सेंट इलेवन पर्सेंट जी त्यांची दहा वर्षापासून सुरू आहे तेवढी त्यांची कंपाऊंड ग्रोथ जी आहे ती पण त्यांची सेम ॲज it is सुरू आहे. आणि त्यानंतर स्टॉकचा रिटर्न वगैरे जो बघितला इथे एवढं काय बघायची आपल्याला गरज नाही. आता आपण स्विंग करतोय म्हणून इथे इयरली दहा वर्ष पाच वर्ष एवढं आपण जाणारच नाही आहे. ठीक आहे, ते सोडून द्या, ते झालं. त्यानंतर बॅलन्स शीटमध्ये एकच गोष्ट बघायची, एक गोष्ट काय ती म्हणजे की बॉरोविंग. ठीक आहे, आता ही तर मोठी रिलायन्स म्हटल्यावर एकदम चार पाच लाख करोड कर्ज त्यांनी घेतलेलं असतं, पण बऱ्याचशा अशा कंपन्या असतात त्यांचं बॉरोविंग जे आहे ते झिरो असतं, म्हणजे त्यांनी पैसे उचललेलेच नसतात, अशासुद्धा कंपन्या असतात. ठीक आहे, पण बघायचं काय आपल्याला की आता ही एकच अशी गोष्ट आहे जे आतापर्यंत आपण बघितलं की सगळे किमती जे आहेत, जेवढे पण नंबर जे आहे ते आपण वाढते बघत होतो की एक शंभर असेल तर एकशे दहा पाहिजे, एकशे वीस पाहिजे असं आपण बघत होतो. पण ही एकच अशी गोष्ट आहे की जी कमी होत राहिली पाहिजे, कमी होत राहिली पाहिजे किंवा मागच्या क्वार्टरमध्ये जेवढी होती, मागच्या ह्याच्यामध्ये जेवढी हो मागच्या वर्षी जेवढी होती ती तेवढीच असली पाहिजे, त्याच्या फार थोडाफार दोन. आता ही बघा तीनशे चौऱ्याहत्तर आहे, इथे पण तीनशे चौऱ्याहत्तर आहे, थोडासा तो आता त्या कंपनीचं एवढं मोठी कंपनी आहे तर त्यांच्यासाठी हे तीन चारशे करोड जे वाढलेत, जे काय पण दोनशे तीनशे करोड ते त्यांच्यासाठी काहीच नाही आहेत. पण एखादी छोटी कंपनी असेल समजा त्यांनी वीस करोड मागच्या वर्षी घेतले होते, या वर्षी ते वीसचे एकवीस झाले किंवा वीसच आहेत किंवा वीसचे एकोणीस झाले, पंधरा झाले तर ते चालेल. पण वीसचे जर दोनशे झाले, पाचशे झाले, दोन हजार झाले, म्हणजे त्यांनी जर पैसे उचललेत मार्केटमधून तर मग ते काहीतरी त्यांच्यावर कुठेतरी लोन झालं, बरोबर. मग ते लोन झालं तर मग ते कशासाठी उचललं, मग त्यांनी त्यांच्या कंपनीची ग्रोथसाठी वगैरे अशा बरेचसे लोक पैसे. आता कंपनी मला जर दुसरी कंपनी सुरू करायची आहे, एक कंपनीसोबत सेम कंपनी मला दुसरी परत पुण्यात सुरू करायची आहे, तर मला पैसे मार्केटमधून उचलावेच लागतील ना, बस तेवढे मोठे कंपनीसाठी. मग त्याच्यासाठी काय आहे की म्हणून आपण काय करतो, अशा ज्या कंपन्या असं जर असेल की बाबा ज्याने लोन बिन घेतलं मग ते सगळे डॉक्युमेंट वाचा, या सगळ्या गोष्टीमध्ये पडण्यापेक्षा ज्याचं बॉरोविंग हे खूप जास्त वाढलेलं असेल त्या कंपनीला आपण आपल्या वॉचलिस्टमध्ये ॲड करत नाही, बरोबर. म्हणजे आपल्याला जर पुढे त्याची प्रोसेस करायची ते आपण करतच नाही. आपल्याला काय पाहिजे, सेम पाहिजे, कमी झालं असेल तर बेस्ट आहे.
कमी झालं तर बेस्ट आहे. थोडाफार वाढलं असेल तरी ठीकठाक आहे, म्हणजे चालून घेऊ शकतो, असं काय प्रॉब्लेम नाही. खूप जास्त नाही वाढलं पाहिजे बॉरोविंग. ठीक आहे, ही एक दुसरी गोष्ट बघायची. ते झालं. शेवटचं सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट ते आपण बघणार, ती म्हणजे share holding pattern. Share holding पॅटर्नमध्ये काय बघायचं आहे बघा. शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती लक्षात ठेवायची, ती म्हणजे प्रमोटर्स. प्रमोटर म्हणजे ज्या कंपनीचे मालक आहेत, मेन मालक, त्या मालकाचा त्या कंपनीमध्ये हक्क हा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्तच असला पाहिजे. म्हणजे तोच मालक आहे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त, जसा अंबानी साहेब आहेत रिलायन्सचे, बरोबर, तर तेच आहेत. तर पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त किंवा वीस टक्के, तीस टक्के आणि दुसऱ्याच कुठल्या तरी हे एफ आय आय म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर आहे, डी आय म्हणजे आपले डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत, यांनी जर यांचा टेक जर मेन ओनरपेक्षा जास्त असेल तर मग त्यांचा कुठेतरी से होऊन जातो तिथे की बाबा त्यांना कुठे बोलायचा हक्क मिळून जातो. मग जर समजा तो कंपनीचा मालक त्याला काहीतरी करायचं असेल कंपनीमध्ये, जुगाड बिगाड काहीतरी नवीन प्रोडक्ट काढायचा असेल, काय काय गोष्टी करायच्या असतील, तर ते त्यांना पण विचारून करावं लागतं, कारण त्यांचा पण तेवढा इन्व्हेस्टमेंट तिथे असतो. या सगळ्या गोष्टी असतात. मग म्हणून आपण काय करतो की मालक जो आहे बाबा, तर त्या मालकाचा एक्कावन्न टक्के पन्नास टक्के त्याच्यापेक्षा जास्तच पाहिजे प्रमोटर्स. ठीक आहे, आता हे पन्नास टक्के आहेत तर याच्यामध्ये आपण करणारच नाही. आपल्याला काय पाहिजे, एक्कावन्न, असंच समजून घ्या की एक्कावन्नपेक्षा जास्त पाहिजे बाबा, एक्कावन्नपेक्षा कमी पन्नास पण नको मला, एक्कावन्नच पाहिजे, एक्कावन्नपेक्षा जास्त मला कितीही चालेल. ते झालं. दुसरं, फॉरेन इन्व्हेस्टर जे आहेत, फॉरेन इन्व्हेस्टरची इन्व्हेस्टमेंट त्या स्टॉकमध्ये दोन पर्सेंट तरी पाहिजे. ठीक आहे, आता दोन पर्सेंट म्हणजे किती, आता इथे किती आहे अठरा अठरा टक्के, तर आपल्याला मिनिमम किती पाहिजे, दोन पर्सेंट, म्हणजे चांगलंच आहे. एफ आय आयने इन्व्हेस्टमेंट रिलायन्समध्ये करून ठेवली आहे. ठीक आहे, आता इथे जर बघितलं तर डी आय आयची इन्व्हेस्टमेंट पण तेवढी दोन पर्सेंटपेक्षा जास्त, पण एफ आय आपले दोन प मोस्टली तर असं होतं की डी आयची जर दोन पर्सेंट इन्व्हेस्टमेंट असेल तर चान्सेस आहे की त्या स्टॉकमध्ये सॉरी एफ आय आयची जर दोन पर्सेंट असेल तर चान्सेस आहे की डी आय आयची तीन पर्सेंट चार पर्सेंट, म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्तच असते. पण असं काय फिक्स नाही, तरी मी सांगून ठेवतो दोन पर्सेंटपेक्षा दोन्ही जास्त पाहिजे. ठीक आहे, ते झालं. बाकी ते गव्हर्नमेंट पब्लिकचं आपल्याला काहीही बघायचं नाही आहे, कोणतीही गोष्ट काय चेक करायची गरज नाही. अशा सेम सेम प्रोसेस जी आहे तुम्हाला फॉलो करायची आहे. ठीक आहे, सेम प्रोसेस फॉलो करा आणि बाकी अजून दुसऱ्या काय गोष्टी बघायची गरज नाही. हे तुमचं Fundamental Analysis झालं आणि सगळे जे आपले रूल आहेत सगळ्या रूलमध्ये तो ती कंपनी बसली, मग त्या कंपनीला आपण वॉचलिस्टमध्ये ॲड करतो. वॉचलिस्टमध्ये जे आपण पुढचा न व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की वॉचलिस्टमध्ये ॲड केल्यानंतर टेक्निकल ॲनालिसिस कसं करायचं वगैरे त्या सगळ्या गोष्टी आपण बघणारच आहे.
तर ते झालं. ते झाल्यानंतर वॉचलिस्टमध्ये ॲड केल्यानंतर मग आपण त्याला बघतो की बाबा आत्ता जो आपण जे पण स्ट्रॅटेजी फॉलो करतोय, जे पण सेटअप फॉलो करतोय, त्या सेटअपमध्ये बसतोय का, जर जमलं तर मग आपण त्याला घेतो, नाही जमलं तर आपण त्याला नाही घेत. अशा गोष्टी आपण पुढे करू शकतो. हे तर आपण फिल्टर लावून. आता तुम्ही तुमच्याकडे असे पन्नास स्टॉक आले, सगळ्या पन्नासमध्ये थोडी करणार आहे आपण, बरोबर. पन्नासमधून मग आपण हे शोधतो की बाबा हां मला सेल्स चेक करायचे आहेत, मला ओ पी एम चेक करायचं आहे, मला प्रॉफिट बिफोर टॅक्स चेक करायचं आहे, सगळं ते माझ्या रूलमध्ये बसलं की मगच मी त्याला वॉचलिस्टमध्ये ॲड करेल आणि मग तिथून मग नंतर पुढच्या दोन चार आठ दिवसामध्ये मग मी ट्रेड घ्यायचा त्याच्यामध्ये विचार करेल जर माझ्या तो रूलमध्ये बसतोय. पण महत्त्वाची गोष्ट, भलेही तुम्ही स्विंग ट्रेडिंग करताय, भलेही तुम्ही त्याला पंधरा दिवसासाठी तीस दिवसासाठी तो स्टॉक ठेवताय, पण स्टॉप लॉस लावणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, ते गरजेचंच आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की स्टॉक जो आहे तो आपल्याला सांगून खालीवर जात नाही, ठीक आहे. ते आपण एक छोटा एक हिस्सा आहे त्यातला, आपण तर मुंगी पण नाही आहे त्यातले असं समजा. तर त्याच्यामुळे स्टॉप लॉस लावायचा, तुमच्या पॅटर्नमध्ये तुम्ही बसवला की बाबा हां ठीक आहे, मी इथे माझा चार चार टक्क्यांचा दोन टक्क्यांचा मी लॉस घ्यायला तयार आहे आणि पुढचा मी दहा ते पंधरा टक्क्यांचा प्रॉफिट किंवा जो काय पण तुमचा टार्गेट जे काय पण असेल, म्हणजे जे पण तुम्ही प्लॅन करताय तर त्या पद्धतीने तुम्ही one is to four ratio, one is to two ratio वगैरे, म्हणजे तुम्ही जर एक रुपया कमवायला तयार आहे तर दोन म्हणजे दोन रुपयाचा तुम्ही प्रॉफिट एक्सपेक्ट करताय, तुम्ही दोन रुपये कमवायला एक रुपये कमवायला तयार आहे तर मग तुम्ही तीन रुपये एक्सपेक्ट करताय, असा एक तो रेशो असतो one is to three, one is to four वगैरे. तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी पर्सनली मी वन is to to किंवा थ्रीमध्ये सफिशियंट आहे बाबा, कमी शांततेत जास्त डोकं न लावता व्यवस्थित आरामात केलेलं बरं, जास्त आपल्याला काय लालचीपणा करायचा पण नाही आहे, तर ते आपण करून घेतो, ठीक आहे. तर अशा पद्धतीने सिम्पल आणि बेसिक हा फंडामेंटलचा व्हिडिओ होता. काय कळलं नसेल, काय समजलं नसेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारून घ्या की ही गोष्ट कळली नाही किंवा हेच, तर मी तुम्हाला तिकडे कमेंटमध्ये रिप्लाय करूनच देईल. पण समजा जर तुम्हाला वाटलं की ह्या फंडामेंटलमध्येच एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला जर याच्यात कशावर हवा असेल तर ते कमेंट करून मला सांगा, मी तुम्हाला तिथे त्याच्यावर पण मी लवकरच ट्राय करेल की व्हिडिओ घेऊन येईल, ठीक आहे. तसा होता आजचा व्हिडिओ फंडामेंटल ॲनालिसिसचा. अजूनही जर तुम्ही सुरुवात केली नसेल शिकायची तर करून द्या. ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. लगेच जाऊन स्क्रीनरला साईनअप करा आणि बेसिक ट्राय करा. मोबाईलमध्ये करू शकता, लॅपटॉपमध्ये, टॅबमध्ये, जिथे करायचं तिथे तुम्ही त्या बेसिक सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकता.